कोरोना प्रादुर्भावात amravati जिल्हा प्रशासनाने कडक लॉकडाऊन घोषित केल्यानंतर सुद्धा नागरिक संचारबंदीचे पालन करीत नाही. अशात मनपा प्रशासन आता सज्ज झाला आहे. जीवावर उदार होऊन कोरोनाला अटकाव आणण्याकरिता मनपा टीम रस्त्यावर उतरली आहे. बुधवारी पुन्हा amravati शहरातील इरविन चौक, यशोदानगरसह इतर अनेक ठिकाणी कोरोना चाचणी घेण्यात आली. विनाकारण फिरणाऱ्यांची अँटीजन टेस्ट करण्यात आली. मनपा टीमसोबत फ्रेझरपुरा पोलीस सुद्धा कारवाईला रस्त्यावर उतरली. यशोदानगर चौकात साठ नागरिकांची अँटीजन टेस्ट करण्यात आली. त्यात दोन नागरिकांचा अहवाल पॉझिटिव्ह आला आहे. या कारवाईला मनपा उपायुक्तसह प्रत्येक प्रभागाचे स्वास्थ्य निरीक्षक सहभागी झाले होते. मात्र मनपाचे वरिष्ठ शासकीय अधिकारी, मनपा महापौरसह इतर नगरसेवक दिसून येत नाही. शेवटी कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आता प्रत्येकाचे कर्तव्य असताना वरिष्ठांनी या मोहिमेला पाठ का दाखवित आहे, असा सवाल नागरिक करीत आहे.
यशोदानगर चौक येथे सकाळी नऊ ते अकराच्या दरम्यान एक जे लोक की नागरिक खुले म्हणजे विना मास्कनं इथे फिरत आहे त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करणे, त्यांची रॅपिड अँटीजन टेस्ट करणे याची कारवाई सध्या सुरू आहे. आणि सद्यस्थितीत आतापर्यंत साठ नागरिकांची रॅपिड टेस्ट घेण्यात आली असून त्यामध्ये दोन पॉझिटिव्ह हे आढळले आहे आणि ही कारवाई अजून बारापर्यंत चालू राहणार आहे. असं लक्षात आलं करूनही नागरिक बिना मास्कचेच फिरत आहे आणि त्यामुळे त्याचा उपद्रव व्याप हा वाढत आहे. तरी नागरिकांना या आजच्या या शिबिरामधून किंवा आजच्या या रॅपिड ॲक्शनमधून बोध घेतील आणि जास्तीत जास्त या याला आळा बसेल अशी आशा आहे.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, Vidarbha news, Amravati.